जालना शहरातील तलरेजा नगरमध्ये घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट, पाळीव श्वान जागीच ठार, रोख रकमेसह घरगुती गृहोपयोगी वस्तू जळून खाक, तिघेजण जखमी. गॅस लिकेज झाल्यानं स्फोट झाल्याचा प्राथमिक अंदाज. काल शनिवारी जालन्यात घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जालना शहरातील कालीकुर्ती परिसरातील तलरेजा नगरमध्ये ही घटना घडली. सचिन उत्तमराव खाणे, राहणार पिवळा बंगला, तलरेजा नगर, कालीकुर्ती परिसर यांच्या घरामध्ये सदरील घटना घडली असून गॅस लिकेज झाल्यानं स्फोट झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. या स्फोटामध्ये घरातील गृहोपयोगी वस्तू जळून खाक झाल्या असून तिघे जण जखमी झाले आहेत, तर घरातील पाळीव श्वानाचा देखील जागीच मृत्यू झाला आहे. जखमींवर सध्या जालना शहरातील एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आले आहेत. दरम्यान या स्फोटामध्ये घरातील 500 आणि 100 रुपयांच्या नोटा देखील जळाल्या आहेत. या स्फोटामध्ये गृहोपयोगी वस्तू आणि पैसे जळाल्याने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे.
मैं सचिन उत्तमराव खाने, मी राहणार पिवळा बंगला, तलरेजा नगर, जालना. माझ्या घरात मी गॅसची टाकी आणली. माझा गॅस लिकेज झाला. मी गॅसवाल्याला बोलिलं, आजच गॅस घेतला होता. मी गॅसवाल्याला बोलिलं होतं, तो गॅसवाला आलता, त्यानं चेक केलं बद्दल असा हे झालं, स्फोट झालं की आमचे भावांना तीन, माझ्या दोन, माझ्या मोठ्या भावाला तर पुरं जळून गेले. माझं पुरं घर जळालं. माझी फॅमिली ते सगळे आम्ही सोबतच आहे. आता माझ्या पुरं हॉस्पिटलमध्ये आता ॲडमिट केलं माझ्या मोठ्या भावाला. तीन जण होते माझ्या भावासोबत आम्ही, गॅसवाला एक होता, गॅस सुधारणावाला एक होता आणि एक माझ्या बाजूवाले होते आमचे दोन जण. तर त्यांना बी असे जखमी झाले, ते पण जळाले. आमची इंडियन गॅसची टाकी होती. आम्हाला काय पण आमचं नुकसान इतकं झालं, 5 लाख रुपये आमचं नुकसान झालं. आमचे पैसे जळाले, आमचं माझ्या लग्नाचे पैसे होते ठेवलेले आहे ना, तर माझे पैसे बी जळाले घरातले. माझं पुरं TV, fridge, cooler सगळं जळालं. माझ्याकडे कुत्रं पण होतं, कुत्रं पण तिथंच जळालं.
काय मागणी असणार?
आमची एवढीच मागणी आहे की आमचं घर, आम्हाला आमचं नुकसान आमचं भरून द्यावा. आमचं जितकं पण नुकसान झालं आम्हाला तेवढं नुकसान आमचं भरून द्या. आम्हाला हे निमंत्रण तुम्हाला एवढं आमच्याशी की आमचं घर, आमचं नुकसान झालं, आमचे पैसे जळाले, आमचं घर पुरं जळालं, आम्हाला खायला नाही, आता आम्ही रोडावर आलो. आता आम्हाला एवढंच का ना, आम्हाला आमचं घर नाही, पुरं जळालं आमचं घर, काहीच नाही राहिलं. माझी आई कामाला गेलती, त्यांना काही माहीत नव्हतं, तरी पण ते ना. माझं नाव सचिन उत्तमराव काने. आम्हाला मदत करा प्लीज, आमचं काहीच नाही राहिलं.